लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात येत्या 12 जानेवारी रोजी पार पडणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या तयारीची पाहणी करण्यासाठी आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काल सोमवारी एका अनपेक्षित प्रसंगाला सामोरं जावं लागलेलं आहे. आपल्या मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकेंनी थेट मुख्यमंत्र्यांसमोरच लोटांगण घालत टाहू फोडल्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे काही काळ या ठिकाणी गोंधळ उडालेला होता.
साहेब, साहेब, बागुल सर, ताई, काय झालं होतं? कसलं निवेदन द्यायला आले तुम्ही?
अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्याविषयी आमचं निवेदन होतं.
विविध प्रलंबित मागण्यांसाठी Mumbai तील आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. या संदर्भातील चर्चेत तोडगा निघाला नसल्याचा आरोप करीत मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचं यावेळी अंगणवाडी सेविकांनी सांगितलेलं आहे.
कोर्टाने दिलेला कोर्टाने जो आदेश दिलेला आहे ग्रॅज्युटी लागू करा म्हणून, ती ग्रॅज्युटी सरकारने लागू केली पाहिजे.
बोला बोला.
आमची पेन्शन आम्हाला दिली पाहिजे. आज अनेक महिला कर्मचारी ज्या विधवा आहे या अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये काम करत आहे, त्या रिटायर झालेल्या आहे, त्यांची उपजीविका काय आहे? त्यांनी कशात उपजीविका करायची, कशावर उपजीविका करायची? मग आमची एक मागणी आहे की सरकारने आम्हाला पेन्शन लागू करावी आणि पेन्शन योजना लागू केल्यानंतर आजच्या महागाईचा विचार केला तर सरकारने आमच्या मानधनात भरघोस वाढ करावी, हीच आमची मागणी आहे.
तुम्ही आज मुख्यमंत्र्यांना भेटलाय, काय आश्वासन दिलंय?
हो सर बोलले की आता आम्ही केलेलं आहे, पण त्यांचा अजूनही आमच्या हा विचार आहे की आम्ही जी पेन्शन योजना आहे, ग्रॅज्युटी आहे, त्याचा आम्ही विचार करत आहोत, परंतु त्यांनी मानधन वाढीबद्दल कुठलंही आश्वासन आम्हाला दिलेलं नाही. आम्हाला ठोस उत्तर पाहिजे. हे ठोस उत्तर मिळालं नाही तर आम्ही कुठल्याही प्रकारे आमचा संप मागे घेणार नाही.
कमीनी कावीने आपण मुख्यमंत्र्यांना भेटलाय आता?
नाही, आम्ही रिसर परवानगी घेतलेली होती, परंतु आम्हाला या ठिकाणी ताटकळत ठेवलं. आम्हाला बोलले की आम्ही भेट घालून देऊ म्हणून, आणि तरी देखील त्यांनी मुख्यमंत्री आले तर तिकडे साहेबांना तिकडे घेऊन गेले आणि आम्हाला कुठल्याही प्रकारे आम्हाला थोपावून ठेवलं की जाऊ नका जाऊ नका म्हणून. म्हणून मग मला हा पर्याय निवडावा लागला.
दरम्यान पोलिसांनी अंगणवाडी सेविकांना मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेण्यास मज्जाव केलेला होता. तत्राप अन्नपूर्णा अडसुळे यांच्यासह एका अंगणवाडी सेविकेनं थेट मुख्यमंत्र्यांसमोरच टाहू फोडला. महिला पोलिसांनी या दोघींना तात्काळ ताब्यात घेतलं. त्यानंतर पालकमंत्री दादा भुसे यांनी अडसुळे यांची मुख्यमंत्र्यांशी भेट घालून दिली. त्यावेळी त्यांनी मानधन नको, वेतन हवे, न्यायालयाच्या निर्देशानुसार ग्रॅज्युटी द्यावी, अंगणवाडी सेविकांना दिलेल्या नोटिसा मागे घ्याव्यात अशा मागण्या मांडल्या. त्यावर अंगणवाडी सेविकांना पेन्शनवाढ तसेच ग्रॅज्युटी देण्याबाबत विचार करू असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.